अं, सर, प्रशिक्षणाला पहिल्या दिवशी आलो. अं, सुरुवातीलाच थोडंसं असं हे वाटत होतं की आता तीन दिवस आहेत, आम्ही फील्डवर काम करणारे लोक म्हणजे दिवसभर इकडे तिकडे फिरण्याचं काम असतं सर. आणि आम्हाला जर समजा एका ठिकाणी बसून दिवस घालवायचा म्हटला की थोडंसं टेन्शन येतं, मोकळ्यापणाने सांगतो. पण सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही इथं आलो, आल्यानंतर अं, पहिल्या दिवसाचं जे पाणी फाउंडेशनचं प्रशिक्षण होतं, त्यांनी आम्हाला व्हिडिओ माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी दाखवल्या की हवामानातील बदल, जागतिक काय परिणाम आहेत, आता आपल्याला काय करायचे. मग त्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी अं, समजायला सोपं आणि सरळ गेलं. दिवस अं, भरात आम्हाला काही जास्त कंटाळा वाटलं नाही. दुसरं दिवसाचं सत्र होतं, विवेक सर असतील, गजानन सर असतील, अं, अजय सर असतील, आम्हाला इतक्या खेडीमेडीच्या वातावरणात त्यांनी प्रशिक्षण घेतलं की प्रत्येक अं, याच्यावर लेक्चर न देता संपूर्ण दिवसभर अगदी टप्प्याटप्प्याने प्रेझेंटेशनने वाटून घेतलं. सर, आम्ही सुरुवातीला काय केलं की त्यांनी जे ग्रुप करून दिलेले होते त्या ग्रुपमध्ये मग अं, बसून आम्ही सुरुवातीला प्रेझेंटेशन तयार केलं आणि कुणीतरी एक जण सर्व प्रेझेंट करून देत होतं. पण सरांनी आम्हाला समजावून सांगितलं की तुम्हाला असं न करता की तुम्हाला प्रेझेंटेशन करताना प्रत्येकाला त्या ठिकाणी सहभाग घ्यायचा आहे किंवा आम्ही तुम्हाला प्रत्येकाला बोलायला लावणार आहे. मग त्यांनी प्रत्येकाला बोलायला लावल्यामुळे नेक्स्ट टाइम जे प्रेझेंटेशन किंवा आम्ही तिथं तयार करत होतो, आराखडे ज्यावेळेस तयार करत होतो त्यावेळेस प्रत्येक जण त्यामध्ये इन्व्हॉल्व होत होता आणि प्रत्येक जण सांगत होता माहिती की याच्यामध्ये हे घ्या, याच्यामध्ये ते घ्या. प्रत्येकाला सुचत होतं काय करायचं, कारण का की प्रत्येकाला माहिती होतं की आपल्याला त्या ठिकाणी जाऊन प्रेझेंटेशन करावं लागणार आहे. प्रत्येकाने स्पेशल स्पेशल मुद्दे सुचवले आणि मुद्दे सुचवल्यानंतर आपण जे हे केलेलं आहे कार्डशीटवर तयार.